करता किछे करता करतात Thank okay. की तुम्ही अकरा वाजेपासून बसल्यात आता किती वाजले जेवण नाही पाणी नाही काही नाही तरी देखील मी येणार म्हणून तुम्ही बसता आहात आणि हा भारतीय जनता पक्ष जो आहे त्याच्याबरोबर गेलेले मेंदे आहेत ते कमी पद्धत अजित पवार गेलेले यांना पैसे देऊन माणसं बनवायला तर तरी माणसं जातील खाण्याची सोय करावी लागते हे लोक येऊन बिर्याणी खातात आणि मग रिकाम्या खुर्च्यांची भाषण करून हे पण निघून जातात बिर्याणी खायला मला बरं वाटतं की जे इकडे होर्डिंग लावलेलं आहे किती साली एकोणनव्वद साली किती साली एकोणनव्वद साली एकोणनव्वद साली दिलीप राहाटे यांनी तेव्हाचे जिल्हा प्रमुख ना त्यांनी घेतलेली सभा शिवसेना प्रमुखांची आणि तेव्हा रोवली गेलेली बीज आज दिलीपी आपल्यात नाहीत पण त्या बीजांचा महावृक्ष झालेला रह आहे आणि इतक्या गज्जाला मला तेच सांगायचंय की तो आजपर्यंत या वृक्षाची फळं खाता नव्हता आता फटके खा काय रुवा होता मी असं समजून चाललो होतो की हा बरा बुवा आपला एक जिल्ह्यात सांभाळतोय आमदार कि आली तर त्याला विचारत कोणाला देऊ खासदार कि आली की त्याला विचारत दुसरं मलाच द्या आणि मग देत होतो तुम्ही तुमच्या मनात असेल तुम्हाला पडत होत की, की नव्हतं मी कुठे विचारत होतो पण तुम्ही प्रामाणिकपणाने एक शिवसैनिक म्हणून निष्ठावान शिवसैनिक म्हणून शिवसेनेने जो जो उमेदवार जेव्हा जेव्हा दिला त्या वेळेला तुम्ही तुमची आवड निवड न पाहता तो निवडून दिला आणि आज तुला मला तीच खात्री आहे आता तर कसोटीचा काळ कारण तुमच्याच मेहनतीने तुम्ही रक्त आठवून काही वेळेला रक्त सांडून मार मार मरून ज्यांना निवडून दिलं आणि त्यांनी केवळ माझ्याच पाठीत नाही तुमच्याही पाठीत वाद केलेला आहे बुलढाणाकरांच्या मेयकरच्या जनतेच्या के पाठीतवार केलेला आहे मी तर म्हणतो शिवसेना या आईच्या खुशीवरती त्यांनी वार केलेलाय आणि अशी गद्दारांची गद्दार तर आहेच म्हणजे आता अंबादासजीनी सांगितलं आणखीन केडकरीजीने सांगितलं सगळ्यांनी सांगितलं की शिवसैनिकांवरती केसेस टाकतात म्हणजेच काय कि आएंचा मारे आएंचा हो की यांच्यामध्ये काही दम नाही यांच्यात काही ताकद नाही नुसते गद्दार नाही ते आणि मारबाची आवड असाल तर मी येतो माझे शिवसैनिक येतील आणि तुमच्या बरोबर जे भाडुत्री गुंड असतील ते घेऊन या पोलिसांनी बाजूला ठेवा आणि चला होऊन जाऊ काय मध्ये कोणी पडायचं मी येतो स्वतः म्हणजे असं नाही मी पुढे बाजूला बसून तुमची मॅच बघतोय मॅच बघणार नाही मॅच जिंकवणार आहे मी म्हणजे का अमित नाहीये मी हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा पुत्र आहे अमित नाही अमित शहा जे बोलले की शिवसेना पुत्रप्रेमामुळे फुटली अच्छा मग अमित शहा आपला हिंदुस्तान तुमच्या पुत्रप्रेमामुळे क्रिकेटची फायनल हरला पण ज्याला काही पडले नाही ज्याचा क्रिकेटची काहीचा संबंध नाही अशा हो पोराला केवळ तुमची मस्ती केवळ तुम्ही देशाचे गृहमंत्री आहात हे बस रे बाबा तिकडे बस रे जरा बस बस जरा थांबवसा केवळ तुमची मस्ती म्हणून तुम्ही फोन करून हिंदुस्थानच्या क्रिकेट कंट्रोल बोर्डाचा अध्यक्ष केला आणि तुमच्या पोराने क्रिकेटचा अंतिम सामना देखील जो महाराष्ट्रात मुंबई खेळायला पाहिजे होता तो गुजरातला घेऊन गेले गे आणि म्हणून आपण हा असं लोक म्हणतायत ओ मला कळते जरा था। बसा ना जरा बसा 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 बस हा जरा बसा अरे हो सांगतो आमदार तुम्हाला शिव्या दिल्या होत्या ना हा खेळला बसा बस जरा बसा आमदारांनी शिव्या दिल्या होत्या आमदारा तुमचं माझ्यापर्यंत पोचताय आता प्रश्न असा आहे की सगळं लुटणार खासदार लुटणार आमदार असं तुम्ही सांगताय तुम्ही त्याने निवडून दिलं नसतं शिवसेना ही चार अक्षर या कोंडग्यांच्या मागे राहिली नसती तर कधीतरी यांनी लोकसभा किंवा कधीतरी यांनी भवन पाहिलं असतं काय मग ज्या माझ्या शिवसैनिकांनी ज्या शिवसेना प्रमुखांच्या शिवसैनिकांनी तुम्ही कोण होतात काय होतात याचा विचार न करता तुम्हाला विधिमंडळात पाठवलं तुम्हाला लोकसभेमध्ये पाठवलं संसदेत पाठवलं तिकडे पंतप्रधान आताचे ते सोडून द्या पण देशाचे पंतप्रधान बसलेले असतात संपूर्ण देश पाहत असतो आणि त्या शिवसैनिकाला तुम्ही शिव्या देत आहात त्याच शिवसैनिकावरती तुम्ही खोट्या केसेस दाखल करायला लावत आहात थोडे दिवस थांबा जर थोडे दिवस थांबा दिवस चळण्याचे सारखे नसतात तुम्ही खाऊन खाऊन सगळ्या सुजनात म्हणून तुम्ही तिकडे गेला म्हणजे मी काल पण म्हणजे बोललो ही कोण गेली तिकडे ज्याला तर खायची भूक त्यांची शमत नाही किती खा रोग म्हणतात त्याला बायका भस्काय रोग म्हणजे काय किती घाला कुठे जाते तेच कळत नाही आणि खाऊनच्या खाऊन पुन्हा सतत भुकेले असतात भूक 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 अरे खाम माझं बाकीचे जे लोक आहेत त्यांना बोल तुला जर पोटभर जेवलास अरे पोट तर फुगले तुझं हा रिकाम्या कोटाचा आले त्याला हजार शिवर याला काही द्यायचं नाही याला ग्रामपंचायतीने सुद्धा तिकीट द्यायचं नाही पण खासदार मीच झालो पाहिजे आमदार मीच झालो पाहिजे या अशा गद्दारांवरती जे उलटे फिरून वार करतायत नाही पोलिसांच्या माध्यमातून तुम्हाला छलटायत त्याचा सोड तुम्ही घेणार आहात की नाही सोड घ्यायला पाहिजे हो सोड घ्यायला पाहिजे याला पाठवून घरी यांच्या परत आणि ही अशी नानायक माणसं मला लाज वाटते आता की एका खोट्या ह्याच्यामध्ये होतो मी आणि मीच त्यांना उमेदवारी देत होतो आधी शिवसेना प्रमुख देत होते पण ही चूक भाजी सुद्धा झाली की जी तुम्हाला आता आणि त्याला जे असं वाटायला लागलं की आता कोणी मला काही करू शकत नाही असं नाहीये तुला ज्यानी केलं होतं खासदार आमदार तोच तुला आता याच मातीमध्ये तुझी आमदारची खासदारची गाडल्या शिवाय आणि मला वाटतं माझ्या आधी कोणते कोण बोललं कि त्यांच्याकडे प्रचंड सत्ता आहे भरपूर म्हणजे अक्षरशः धबधब्यासारखा पैसा वाचतील ते पण त्यांच्यात आणि आपल्यामध्ये फरक आहे तो फार मोठा आहे त्यांच्याकडे धनसंपत्ती असेल आहेच माझ्याकडे जनसंपत्ती आहे आणि तुमच्या या सोडलेल्या वैभवाच कौतुक माझ्याकडेच राजाला गेलो होतो मातृ तीर्थ जिजाऊचं दर्शन घेतलं जिजाऊचे आशीर्वाद घेतले आणि मनापासून सांगतो कारण बाहेर पडल्यानंतर काही चॅनेलवाले विचार होतो काय मागितलं काय मागितलं मी तिकडे त्यांना काही बोललो ना पण आत्ताच सांगतो मी जिजाऊला हा जोडण्याने एकच सांगितलं की जसं तू त्यावेळेला हिंदवी स्वराज्य स्थापन करणारा एक तेज जन्माला दिलास ते जर का जन्माला आलं नसतं आणि तू त्याला जर का तसं घडवलं नसतस तर आमच्यापैकी कोण कशी शिल्लक राहिले असते आम्हाला माहिती नाही आणि जिजाऊला सांगितलं गारणच घातलं की जिजाऊ माते हा तोच महाराष्ट्र आहे तुझाच महाराष्ट्र आहे शिवरायाचा महाराष्ट्र आहे हा लुटताय म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांनी सुरत लुटली होती आज सुरतवाले छत्रपतींचा महाराष्ट्र लुटत आहे या संघर्षामध्ये आता या तुझ्या मावळ्याला निर्विवाद यश प्राप्त करून दे तुझ्या आशीर्वाद दे या प्रत्येकाच्या हृदयामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा तेज अवतरू दे या प्रत्येकाच्या मतामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची भवानी तलवार अवतरू दे हे साकडं मी जिजाऊला घातलेलं आहे तुम्ही पैशाची मस्ती दाखवाल आणि इतर सगळे शासकीय यंत्रणा वापरून नामर्दपणाने आमच्या शिवसैनिकांना तोडायला फोडायला बघाल पण ज्याप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराज हैदराबादला कुतुबशाहच्या भेटीला गेले होते तो एक प्रसंग ती एक घटना लक्षात ठेवण्यासारखी छत्रपती शिवाजी महाराज गेल्यानंतर कुतुबशाहने त्याचा वैभव दाखवत होते ते मुद्दाहून फिजवण्यासाठी घोडलाल किती आहे हत्ती किती आहे सैनिक किती आहे आणि हत्ती म्हणजे काय मांजलेले हत्ती जसे आता हे आहेत तसे <प्राँगे> आणि <प्राँगे> महाराज सुद्धा असंबित झाले महाराज म्हणाले काय हत्ती म्हणल्या एवढा प्रचंड कुतुबशाह खुश झाला कि यांच्याकडे नाहीये नाही हे कैसी बात आहे महाराज आपके पास असे हत्ती नाहीये हे म्हणे लढ हे आमचे लढणारे हत्ती आहेत हा हत्ती कित्येक जणांना भारी पडतो पण मला आश्चर्य वाटत तुमच्या सैन्यामध्ये हत्ती वगैरे दिसतच नाही आणि महाराजांनी त्या महाराजांनी सांगितलं त्यांना की माझ्याकडे हत्ती नाहीये पण हत्तीच्या तुल्य बळीने हत्तीशी लढाई देऊ शकतील असा माझे एक एक मावळे पायटे असे सैनिक आहेत आणि कुतुबशा पण म्हणाले काहीतरी बोलायचं म्हणून बोलतात पण चल ठीक आहे माझ्या हत्ती समोर आहे करायचा का सामना आहेत का तुमच्याकडे मावणे करायचा सामना महाराज म्हणाल चला करा मग त्या कुतुबशाने त्या हत्तीला ऐकायला सांगितलं जो हत्तीवाला जो होता भाऊ असेल काय असेल घेऊन हत्ती आणि महाराजांनी फक्त बाजूला बघितलं बाजूला उभा होता यशाजी कमक एक ताटक शरीर अस महाराजांनी नुसतं बघितलं यशाजीने तो ईशाला बरोबर हेरला यशाजी पुढे सरसावला आणि हत्तीला चौकाळवलं गेलं हत्ती असा अंगावरती आला चौताळून असं की जणू आता सगळे श्वास रोखून बसले की अरे ह्या माणसाला काय कळते की नाही आपला एक सैनिक हत्तीच्या पायदळे आता तुडवणार तुडवलं जाणार आणि ह्याला काहीच पडलेलं नाही असं कसं हा राजा महाराज शांत होते येसाजी पण शांत होते तलवार हातामध्ये पंजून उभा होता हत्ती जो चौताळून अंगावर आला अंगावर आल्यानंतर येसाजीने फक्त एकच वार केला त्या हत्तीची सोंड ही मुळात सकट छापली गेली अति चित्कारत परत गेला यशाजी शांतपणाने तलावारीवरचा रक्त पुसत महाराजांच्या बाजूला उभा राहिला आणि कुतुबशा पण आश्चर्यचकित झाले तो म्हणाला अरे हे तर काहीतरी आकरीत घे हे असं कसं हा असा माणूस तुमच्याकडे असू कसा, कसा शकतो आणि त्यांनी यशाजीला बोलवलं यशाजीला सांगितलं की हे माझ्याकडे माझ्याकडनं तुला बक्षीस देतो यशाजीने सांगितलं नाही माझे महाराज आहे ते जे मला देतात ते पुरस आहे तुझ्याकडचं मला काही नको हा आपला इतिहास आपण विसरून गेलो आणि जर का असं सांगितलं ना संजय राऊत यांनी इतर वेळेला हिंदुत्व शिवसेनेने हिंदुत्व सोडलं उद्धव ठाकरेने हिंदुत्व सोडलं मग जर हे खरं असेल की तुम्ही निवडणूक रोख्यामध्ये जे कत्तलखाने आहेत ज्याच्यामध्ये गोमास आहे जे परदेशात पाठवलं जातं त्या कत्तलखान्यांच्या मालकाकडनं त्या कंपन्यांकडनं तुम्ही निवडणूक रोखे घेऊन आम्हाला हिंदुत्व शिकवणार असाल तर ही जनता निवडणुकी तुम्हाला नाही कापणार तर कोणाला कापणार तापवूच लागेल गणित होत आहे काय यांच्याकडे आहे काय हिंदुत्व तरी सांगण्यासारखं आहे काय का हिंदुत्व हिंदुत्व म्हणता तुमचा सगळा इतिहास काढू शकतो आम्ही देशप्रेम देशप्रेम म्हणता तुमचा सगळा देशप्रेमाचा इतिहास काढू शकतो आम्ही कधीही स्वातंत्र्य लढ्यामध्ये भाजप आता नव्हताच पण भाजपचे राजकीय मायबाप जे होते बाप झाले जनसंघ किंवा आणखी अगदी ज्यांना आता शंभर वर्ष पूर्ण होती ते संघवाले सुद्धा तेव्हा होते पण स्वातंत्र्य लढत कोणी नव्हतं त्यांचं तुमच्याकडनं आम्ही काय शिकायचो तुमच्याकडनं काय शिकायचं नुसतं गद्दारी आहे शिवसेनेने अनेकांना आमदार खासदार केलं पण भारतीय जनता पक्षाने अनेकांना गद्दार केलं पक्ष फोडला देवेंद्र फडणवीस निर्लज्जपणाने सांगताय की मी पुन्हा आलो दोन पक्ष फोडून मी पुन्हा आलो अहो लाज वाटली पाहिजे तुम्हाला तुम्हाला जनाची नाही म्हणायची पण आम्हाला जन जे आहेत त्यांना आता तुमची लाज वाटते की काय माणूस आहे दुसऱ्याचं घर फोडून मी पुन्हा आलो दुसऱ्याचे पैसे चोरले आणि बघा आम्ही दोन घर आमचे पैसे संपत्ती चोरून मी श्रीमंत झालो मी आपली श्रीमंत का तुमच्याकडे कोणी नाहीये का माझी माणसं तुम्हाला फोडावं लागतात आणि आज खरोखर सांगतो मला खरंच लाज वाटते की पंचवीस तीस वर्ष आम्ही एका वेगळ्या हिंदुत्वासाठी भव्याच्या एका वेळा आम्ही तुम्हाला तिकडे निवडून देत होतो निवडून आलेला खासदार हा तुम्हाला तिकडे होता ज्या तुम्हाला ती करून दिल्लीची गादी दाखवली ती शिवसेना तुम्ही आज संपवली नाही ती शिवसेना संपवत मग यांच्याकडनं अपेक्षा काय करायची ही सगळी बेभरोशाची माणसं अगदी इथपर्यंत त्यांचं मी पण डोक्यामध्ये गेलेलं मी मगाच्या सगळ्यांमध्ये सांगितलं की प्रत्येक ठिकाणी मी म्हणजे मीच पाहिजे आज सुद्धा इकडे बघा ना शिवसेना प्रमुखांवर त्यावेळेच्या लोकांचा फोटो आहेत मधल्या काळामध्ये बांधलं गेलं अनेक जणांनी मला मेसेज केले फोन करून सांगितलं की उद्धवजी तुम्हाला काय माहिती आहे अयोध्येच्या मंदिराबद्दल म्हटलं काय नाही राम मंदिर आहे नाही नाही राम मंदिर आहे पण आपण रामाचीच मूर्ती असेल हो म्हणजे काय की लोकांना चिंता होती की आतमध्ये रामाचीच मूर्ती असेल तर यांची स्वतःची मूर्ती बसवत आहेत प्रत्येक ठिकाणी मी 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 म्हणजे अगदी सुलभ शौचालय तरी यांचा फोटो फोटो लावले ठीक आहे आत गेल्यावर तर सुलभ होणार आहे का तर फोटो बघितल्यानंतर अरे बापरे ईडीसी बी येईल म्हणून झालं सुलभ असं आहे की काय पण खताच्या शेतकरी आहेत की नाही बोलतोय ना बरोबर की चूक आहे म्हणजे आत्माने काय शेण खत आणि बाहेर पंतप्रधानांचा फोटो हा खरं देशाच्या पंतप्रधानाचा अपमान आहे पिशवीवरती सुद्धा तुम्ही पंतप्रधानांचा फोटो टाकताय म्हणजे हा खरंच अपमान आहे पण यांना जे वाटतय की यांचं मोदी खत जे आहे ते महाराष्ट्रामध्ये चालेल आणि महाराष्ट्राच्या मातीत हे मोदी खत टाकलं तर गद्दारीचे अंकूर फुलतील अजिबात नाही अंकूर तर गाडूच पण मोदी खत सुद्धा इथल्याच मातीत गाडून टाकू आणि म्हणून तुम्हाला जास्त वेळ त्या मी ताटवून ठेवत नाही बराच वेळ तुम्ही थांबलेला आहात निवडणुकीच्या प्रचाराला मी जरूर ये नक्की येऊ ना, या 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 या। ना? या या या। एक वचन दिलं तर मी उमेदवार देईन त्याला तुम्ही निवडून देणार असा घेणार असल तर आणि तर बोलण्यासारखे बरेच मुद्दे बोलण्यासारखे बरेच मुद्दे पण मी बोलतोय तुम्ही भोगता हे एकूण सगळं चाललेलं आहे ते बघितल्यानंतर देश आपल्या हुकुमशाहीच्या दिशेन चाललेला आपल्याला हुकुमशाहीच्या दिशेनं घेतोय म्हणून हुकुमशाही गाडून टाकण्यासाठी गद्दाराला तर गाडावंच लागेल कारण गद्दारी त्यांनी छत्रपती शिवाजीच्या महाराष्ट्राची केलेली आहे मराठी मातीशी केलेली आहे महाराष्ट्र ओरमडणाऱ्या लुटारून बरोबर ते गेले तुम्ही महाराष्ट्र राखणाऱ्याला मत देणार का महाराष्ट्र लुटणाऱ्याला आणि मला खात्री आहे हा विचार केल्यानंतर इथून आपल्या अस्सल शिवसेनेचाच खासदार आणि अस्सल शिवसेनेचाच आमदार पुन्हा एकदा समोर गद्दारांची डिपॉझिट जप्त करून विजय झाल्याशिवाय राहणार नाही हा विश्वास व्यक्त करतो आणि आपली रजा घेतो जय हिंद जय महाराष्ट्र धन्यवाद आदरणीय जी ठाकरे साहेब आगे बडू आदरणीय जी ठाकरे साहेब आगे बडू